भारत माता की. माता म्हणजे आई. लाडक्या बहिणीला विनंती आहे, आपल्या आईचा विजय आपल्याला करायचा आहे. वडिलांना देखील, सर्व वडीलधारी मंडळीला त्या ठिकाणी विनंती आहे. मागं बसलेले सर्व लांबपर्यंत या ठिकाणी मी उदगीरची सभा केली आहे, औशाची सभा केली आहे, निलंग्याची सभा केली आहे आणि आज आता आमची रेणापूरची सभा देखील झाली. मी स्वप्नील, मी खात्रीने सांगतो, एवढ्या सभा पाहिल्यानंतर सर्वात मोठी सभा ही अहमदपूरची आहे. हा आवाज घड्याळाच्या ठोका बंद करणारा आवाज राहिला पाहिजे. भारत माता की. मायमाऊली हात वर करू. भारत माता की, भारत माता की. स्वप्नील तुम आगे बढ़ो, स्वप्नील तुम आगे बढ़ो. आता काही अडचण नाही. व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय दादा गणेश दादा, सन्माननीय खद्दाडे साहेब, सन्माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब, सन्माननीय बालाजी तामे साहेब, सन्माननीय अशोकजी केंद्रे साहेब, सन्माननीय बसवराजजी पाटील साहेब, सन्माननीय निळकंठजी मिरकले साहेब, राजकुमार सन्माननीय राजकुमारजी मजगे साहेब, अहमदपूर व चाकूरचे मंडल अध्यक्ष, त्याचसोबत कपिलजी माकणे, सन्माननीय त्रिंबक आबा, आमचे सर्वांचे आणि सर्वांची काळजी घेणारे सन्माननीय अयोध्याताई केंद्रे, वसंतरावजी डिगोळे, माननीय गिरी साहेब, सर्वच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच उमेदवार आणि समोर असलेले आमचे मायमाऊली, वडीलधारी मंडळी व सर्व तरुण मित्रांनो, या ठिकाणी संभाजी पाटील आपले विचार मांडण्यासाठी आलेला नाहीये. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांचा स्वप्नील आणि इथल्या उमेदवारासाठी जो संदेश आहे तो घेऊन आणि अहमदपूरच्या जनतेला जो संदेश आहे तो घेऊन या ठिकाणी आलेला. मी माननीय देवाभाऊचा प्रतिनिधी आहे. ज्या ज्या गोष्टी आम्ही इथं मांडणार आहे हे व्यक्तिगत संभाजी पाटील मांडणार नसून तरी महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांचा जो संदेश आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारासाठी आणि अध्यक्षपदासाठी जे उमेदवार आहेत स्वप्नीलजी, त्यांच्यासाठी आलेला संदेश मी आपल्या समोर मांडणार आहे. 26 तारखेला संविधान दिवस होता. संविधानाने आपल्याला दिलं काय? संविधानाने आपल्याला फार मोठी गोष्ट दिलेली आहे, त्याची कधी कधी आपण स्वतः किंमत करत नाही. या देशातला सर्वात श्रीमंत माणूस कोण? दादा, या देशातला सर्वात श्रीमंत माणूस कोण?
कोण? अंबानी, अडाणी, टाटा, बिर्ला, जैन, सांगा नाव, बजाज, वाडिया, मित्तल, दूत, त्यांना किती मतदानाचा अधिकार आहे हो? हो, किती मतदानाचा अधिकार आहे? तुम्हाला किती मतदानाचा अधिकार आहे? म्हणजे देशातला सर्वात श्रीमंत माणूस आणि आपण सर्वजण एकाच खुर्चीवर बसवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते संविधानाने केलेलं आहे. आज जो देशातला सर्वात श्रीमंत माणूस, देशातला सर्वात गरीब माणूस एका खुर्चीवर बसतो. ही निवडणूक मी आपल्याला सांगतो, स्वप्नीलला मी बऱ्याच दिवसापासून ओळखतोय. ओळखतोय म्हणजे अशी ओळख नाही.